मालवणला किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती भव्य दिव्य पुतळा काही महिन्यांपूर्वी उभा केलेला होता नेवीच्या अखत्यारत असणारं काम हे बांधकाम खात्याने पुढाकार घेऊन केलेलं होतं आणि आठ महिन्यात फक्त फारसं वादळ वार्ही नसताना हा पुतळा अचानकपणाने कोसळला राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारं होते पण माझ्या माहितीने ते सत्तावीस सत्तावीस किलोमीटर अशी वेगाने होते त्याच्यापेक्षा जास्त नव्हतं आणि जर एवढं मोठं वादळ असतं तर दोन चार झाडं पडली असती झाडं न पडता फक्त पुतळा पडला याचा अर्थ पुतळ्याचं काम सदोष होतं पुतळ्याची कमकुवत स्ट्रक्चर जे होतं त्याला जबाबदार कोण आहे याची चौकशी सरकारने केली पाहिजे छत्रपती महा शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये देखील भ्रष्टाचार या लोकांनी केला आणि अपरिपक्व अननुभवी माणसाला हे काम मित्र आपला आहे या नात्यानं देण्याचं काम कुठेतरी केलं आणि ज्याने दीड दोन फुटाचे पुतळे केलेले आहेत त्याच्याकडून अठ्ठावीस फूट फुत उंचीचा पुतळा केला आणि इथले स्थानिक मंत्री आपल्याला सांगतायत की <coughs> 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 या वाईटातून काहीतरी पुढं चांगलं होणार असेल मला आश्चर्य वाटतं आणि मंत्र्यांची बुद्धीची की वाटते की अशा प्रकारे त्यांचं उद्गार आणि त्यानंतर ते पुढं म्हणतात की शंभर फुटाचा भव्य दिव्य पुतळा आम्ही उभा करू अहो अठ्ठावीस फुटाचा पुतळा उभा तुम्हाला करता सरळ आलेला नाही आणि तुम्ही शंभर फुटाची चर्चा करता आणि याच्यासाठी बांधकाम खात्यातला भ्रष्टाचार आणि अतिघाई हेच याचं कारण आहे आणि वाईटातून चांगलं घडेल अशी अपेक्षा ज्या मंत्री मोदय करतात आता महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कमकुवत आणि कमी दर्जाच्या व्यक्तींच्याकडून याचं म्हणजे ज्याच्यात स्किल नाही अशा व्यक्तीकडून जी उभारणी करण्यात आल्यामुळं हा पुतळा पडला प्रत्येक गोष्टीमध्ये महाराष्ट्र सरकार भ्रष्टाचार करत आहे प्रत्येक गोष्टीमध्ये आणि कामामध्ये पैसे काढण्याच्या पलीकडे या सरकारला काही दिसत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आता अनेक प्रकल्प यांचे हे सदोष आहेत ते आता सिद्ध व्हायला लागलेलं आहे त्यात आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत देखील असा घोटाळा यांनी केलेला दिसतोय आणि त्यामुळं याच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारला प्रायश्चित्त होईल महाराष्ट्रातली जनता हे सहन करणार नाही आणि केसरकर म्हणत आहेत ते बरोबर आहे याच्यातून काहीतरी चांगलं होईल चांगलं एकच आता घडू शकतं महाराष्ट्राचं सरकार सत्तेतून जाईल आणि जनतेचं रयतेचं राज्य ज्यांना करायचं आहे राज्य पुन्हा महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणारा पुतळा पडल्यावर देखील विरोधकांनी गप्प बसावं आणि तुमची आरती करावी असा जर गैरस स अपेक्षा असेल त्यांची तर ते वेगळ्या भ्रमात आहेत महाराष्ट्राचा सर्वोच्च अभिमान कोण तर छत्रपती शिवाजी महाराज सगळा महाराष्ट्र कोणाच्या मागे एकसंगपणाने त्यांचे आराध्य दैवत म्हणून पूजा करतो ते छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा पुतळा उभा करताना देखील तुम्ही काळजी घेत नाही आणि अतिशय चुकीच्या लोकांना ज्यांची कुवत नाही अशा लोकांच्याकडून हा पुतळा करून घेण्याचा हट्ट करता आणि टेंडर न काढता तशीच वर्क ऑर्डर देता या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे याला कारण महाराष्ट्र सरकारचं आत्ताही पणा